सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
माढा लोकसभा मतदारसंघातलं चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. आदरणीय पवारसाहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि आघाडीचे उमेदवार संजय मामांची उमेदवारी अगोदर जाहीर केली, परंतु विरोधातल्या मंडळींना उमेदवाराच्या विषयी कायमच मनामध्ये साशंकता होती, कोण उमेदवार होणार काय, त्यांना उमेदवाराची वनवा भासू लागलेली होती. परंतु सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष निंबाळकरांना त्यांनी त्यानिमित्तानं उमेदवारी दिलेली आहे. आता आपण या ठिकाणी काही गोष्टी मांडल्या की काय अनेक मंडळी भाजपमध्ये चाललेली आहेत. मामांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून मान, खटाव, फलटण, त्याचबरोबर माळशिरस आणि आज पंढरपूर तालुक्यातला दौरा सुरू आहे. एवढा लोकांचा प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की मी आता या ज्या देगावामध्ये मी आहे, या देगावातली मंडळी सगळी शेतकरी मंडळी आहेत. ह्यांनी या ठिकाणी आता आम्हाला असं सांगितलं एक मी पक्षाचा प्रमुख म्हणून की नेते मंडळी कुठं असायची तिथं असू द्या, आम्ही शरद पवार साहेबांचा घड्याळ सोडणार नाही. एवढं मोठं 3500 मताचं हे गाव आहे. दूध उद्ध्वस्त केलं, बळीराजा उद्ध्वस्त केला, हमी भाव नाही, अनेक गोष्टी आहेत ज्या काय आता मी इथं सांगून व्यासपीठावरच्या गोष्टी आहेत. परंतु काही मंडळी जाण्याचा प्रयत्न करत असतील, परंतु त्याच्यामुळं निवडणुकीवर काय फारसा परिणाम होणार नाही. मी मगाशी माझ्या भाषणामध्ये सांगितलं की राज्यामध्ये जे पहिले 3 उमेदवार खासदार निवडून येणार आहेत त्यामध्ये निश्चितपणानं आमच्या माढा मतदारसंघाचा समावेश आहे. मी या निवडणुकीचा प्रचार प्रमुख म्हणून अतिशय जाणीवपूर्वक हे आपल्याला निवेदन करतोय. ग्रामीण भागामध्ये लोक आता पुढाऱ्याला कुणाला विचारत नाहीत, संजय मामाची वाट बघत बसलेली आहेत आणि पवारसाहेबांच्या कधी एकदा पवारसाहेब पुन्हा सत्तेवर येतील आणि आम्हाला न्याय मिळेल असं बळीराजाचं झालेलं आहे. त्यामुळे निवडणुकीमध्ये फारशी चिंता आम्ही करत नाही, कोण आले कोण गेले, परंतु अशा प्रवृत्तीच्या मंडळींना भविष्यकाळामध्ये त्यांचे कार्यकर्ते आणि जनता ही जागा दाखवल्याशिवाय निश्चितपणानं राहणार नाही.
आपण करत आहोत जागृती आटा चक्कीचा सर्वे. पाहूया या सोसायटीमधील गृहिणींची मते. जागृती आटा चक्कीबद्दल आपलं काय मत आहे वहिनी?
जागृती जागृती आटा चक्कीबद्दल काय बोलायचं, माझ्या संसाराला इतका मोठा फायदा झालाय. आणि हो, माझ्या सोसायटीतल्या सगळ्या जणी माझ्याचकडे दळणाला येतात बरं का.
आणि लाईट बिलाचं काय?
लाईट बिल एकदम बजेटमध्ये.
आम्ही खेडेगावातही सर्वे केला. या आजींचं त्याबद्दल काय मत आहे ते आपण पाहू. आजी, जागृती आटा चक्कीबद्दल आपल्याला काय म्हणायचं आहे?
ती गिरणी होय, अहो ती गिरणी आल्यापासून मी लई सुखी झाली आहे बघा, आणि ही जनावर बी सुखी झाले. माझ्या पोरानं गिरणी आणली, लई छान झालं बघा. त्यावर घरचं तर दळत दळतीच, पण जनावराचं भरड बी भरडतीय.
गावात लांब जावं लागायचं बघा दळणाला वस्ती सोडून, त्याचा त्रास बी वाचला.
सर्व समाधानी ग्राहकांचं हक्काचं आणि विश्वासाचं ठिकाण उत्कर्ष गॅलरी. उत्कर्षमध्ये आपल्याला मिळेल जागृती आटा चक्कीचे सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये. याबरोबरच सोनी, व्हर्लपूल, LG, Sansui, Pureit या नामवंत ब्रँडच्या उत्पादनांचे अधिकृत विक्रेते उत्कर्ष गॅलरी. दर्जेदार सेवा आणि उत्पादने आम्हीच देऊ शकतो. उत्कर्ष गॅलरी, सावरकर चौक, स्टेशन रोड, पंढरपूर. फोन 02186222885.